महाराष्ट्रात काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेती व जनजीवन दोन्ही ठप्प झाले आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून उभी पिकं पाण्याखाली गेली आहेत. काही भागांमध्ये तर शेतातील मातीसुद्धा वाहून गेली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी मदतीची घोषणा. औसा तालुक्यातील उजनी आणि निलंगा परिसरात नुकसानग्रस्त भागाची पाहणी केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना मदतीसाठी सरकार कोणतेही कठोर निकष लावणार नाही. आवश्यक असेल तिथे नियम शिथिल करून सर्वांना सरसकट मदत देण्यात येईल. यावेळी त्यांनी आणखी मोठी घोषणा केली. शेतकऱ्यांसाठी सरकारकडून दोन हजार दोनशे कोटी रुपयांचा पहिला हप्ता मंजूर करण्यात आला आहे. ही मदत दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या हाती पोचवली जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मराठवाड्यात सर्वाधिक नुकसान. यंदाच्या पावसाचा तडाखा सर्वाधिक मराठवाड्यात बसला आहे. मुसळधार पावसामुळे अनेक गावांना पुराचा फटका बसला आहे. शेतीसोबतच घरादारांचेही नुकसान झाले असून अनेक नागरिकांना आपलं संसारोपयोगी साहित्य गमावावं लागलं आहे. काही ठिकाणी गावांचा संपर्क तुटला असून नागरिक बचाव कार्याच्या प्रतीक्षेत आहेत. प्रशासन युद्धपातळीवर मदतकार्य राबवत आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळणार का? शेतकरी हातातोंडाशी लागलेला घास गमावून हतबल झाले असतानाच सरकारकडून मदतीची घोषणा झाल्याने त्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. दिवाळीपूर्वीच नुकसानग्रस्तांना आर्थिक सहाय्य मिळणार असल्याने सणासुदीच्या काळात थोडाफार आधार मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.